नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चनमध्ये 2024च्या पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत आलेला प्रश्न पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा सोपा प्रश्न आहे. लक्ष दिलं तर उत्तर येईल तरच. बघा, Pick out the missing colour of a rainbow. Rainbow म्हणजे इंद्रधनुष्य. इंद्रधनुष्यामध्ये दिलेल्या रंगापैकी एक कलर मिस केलेला आहे. तो कलर कोणता? दिलेले colours red, orange, yellow, green, blue dash and violet, violet, violet. तर यापैकी मिसिंग कोणता आहे? इंडिगो, व्हाईट, पिंक, पर्पल. त्यासाठी मराठीतली एक छोटीशी ट्रिक तुम्हाला सांगतो, आपल्याला सर्वांना ती लक्षात राहावी. ताना पिहिनी पाजा, ताना पिहिनी पाजा या क्रमानुसार हे रंग तुम्हाला लक्षात ठेवायचे असतात. इंग्रजीमध्ये सुरुवातीला आर, रेड असा शब्द आलाय. मराठीमध्ये ता म्हणजे तांबडा, तांबडा म्हणजे त्याला रेड, लाल असा देखील शब्द आहे. दुसरा आहे ऑरेंज. इथं ना म्हणजे नारंगी, नारंगी याला कोणी कोणी केशरी असं देखील म्हणतं, ऑरेंज. येल्लो म्हणजे पिवळा, हे पिवळा 3 नंबर. 4 नंबर ग्रीन, हिरवा आहे का हिरवा. ब्ल्यू 5 नंबरला ब्ल्यू, निळा. आणि आपल्याला इथलं शोधायचं आहे. आणि शेवटी आहे जांभळा, हा आहे जांभळा. तर पा म्हणजे पारवा. कसला रंग हा? पारवा. पारवा गुटरगू करतो तो पारवा नाही, पारवा रंग. याला इंग्लिशमध्ये काय शब्द आहे? व्हाईट तर नसणारच आहे. हा पर्पल माहिती आहे तुम्हाला, पिंक गुलाबी माहिती आहे, पर्पल हा डार्क असतो अजून याच्यापेक्षा खूप, त्यामुळे हे नाही. म्हणजे काय? इंडिगो म्हणजे पारवा. तर या प्रश्नाचं उत्तर इंडिगो असं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंद्रधनुष्यात असलेले 7 रंग ता ना पी ही नी पाजा या क्रमाने लक्षात ठेवायचे. ताना पिहिनी पाजा. तर तुम्ही मराठी असू द्या, इंग्रजी असू द्या किंवा कोणतीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असू द्या, त्यासाठी ही ट्रिक तुम्हाला ताना पिहिनी पाजा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. याच क्रमानं पाठ करायचे, उलट सुलट पाठ करायचं नाही. जातानाही पाणी पी, सगळेच कलर येतात, पण जातानाही पाणी पी असं म्हटलं तर उलट हे व्हायला लागलं. या क्रमाने पाठ करा. ता ना पी ही नी पाजा हे क्रमाने आहे, म्हणून ताना पिहिनी पाजा. अशा प्रकारे आपण विविध ट्रिक्स या इंग्रजीच्या संदर्भातील अभ्यास आपल्या या चॅनलवर करणार आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.